नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज पोटावरची चरबी जी जास्त वाढलेली असती ती कशी कमी झाली पाहिजे या संदर्भातली माहिती बघणार आहोत. मंडळी, काही जणांचं खूप टम्म असं पोट दिसतं, काही जण खूप प्रयत्न करतात, काही जण व्यायाम करतात, काही जण डाएट करतात. पण मंडळी, यामध्येच एक सोपा उपाय तो आज आपण बघणार आहोत, ती म्हणजे पोटाची चरबी कशी कमी झाली पाहिजे. पोटाची चरबी वाढणे ही एक आता मोठी समस्या आहे. त्यासाठी व्यायाम, डाएट अगदी काही करणे भाग आहे. त्याशिवाय वजन कमी होणार नाही. मात्र ज्याचं वजनही आटोक्यात आहे मात्र सारखे पोट सुटते अशा लोकांना ब्लोटिंगची समस्या असते. अपचन झाल्यावर पोटाचा आकार वाढतो, पोट फुगते आणि कपड्यातूनही दिसून येते. काही वा काही वेळा तर खाल्ल्यावर तसेच तळलेले खाल्ल्यावर ही समस्या उद्भवते. काहींना झोपेच्या कमतरतेमुळे ब्लोटिंग होते. यावर उपाय करणे तसे सोपे आहे. जाणून घेऊयात की काय करायला हवे. सतत ब्लोटिंग होत असेल तर ही समस्या कमी होण्यासाठी किमान सात ते आठ दिवसाचा कालावधी लागतोच. तेवढे दिवस काही नियम लक्षात ठेवा. आहारात काय घ्यावे काय नाही घ्यावे हे जाणून घ्या. त्यानुसार आहार घेतल्यावर ब्लोटिंगची समस्या नक्कीच दूर होईल. आता यामध्ये सर्वप्रथम आहे, दिवसातून किमान दोन ते तीन लिटर पाणी पिणे गरजेचे आहे. पोट साफ होण्यासाठी सगळ्यात औषधी काही असेल तर ते पाणीच आहे. आता पोट साफ झाल्यावर अडकलेली घाण निघून जाईल, त्यामुळे पोट छान साफ होईल. दुसरं आहे, सगळ्यात आधी साखर आणि तेलकट पदार्थ खाणे बंद करा. सतत गॅस होणाऱ्यांना सोडा प्यायची सवय असते, मात्र सारखा सोडा प्यायल्यामुळे ब्लोटिंग होते. साखर आणि सोडा टाळाच. तीन नंबरला आहारात आलं असायला हवं. आल्याचं पाणी प्यावे, तसेच सब सब्जेचे पाणी रोजच प्या. सब्जा पचन चांगले व्हावे यासाठी फायदाच आहे. पोटाला गारवाही मिळतो. ब्लोटिंगमुळे जर दुखत असेल तर त्रास देखील कमी होतो. नंतर आहे चौथं, चीज. चीजसारखे दुग्धजन्य पदार्थ खाणे टाळा, त्यामुळे ब्लोटिंगची समस्या वाढते. पाव, ब्रेड असे बेकरी प्रोडक्ट्सही खाऊ नका. पोटात खाऊन फुगणारे काही खाणे चांगले ठरणार नाही, त्यामुळे हे सगळे पदार्थ खाणे टाळा आणि त्याचा फायदा देखील चांगला ठरेल. नंतर आहे जिऱ्याचं पाणी. मंडळी, बडीशोपचे पाणी पचनासाठी फार उपयुक्त ठरते, त्यामुळे रोज न चुकता असे पाणी प्या. ब्लोटिंग झटपट कमी होईल, पोट साफ होईल आणि पोटाचा फुगलेला भाग लगेच कमी होईल. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या घरी आणि जे घरचे जे पदार्थ असतं याचं सेवन नक्की करू शकता आणि तुमची पोटाची चरबी कमी करू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि मंडळी, ही माहिती आम्ही ऑनलाईन घेतलेली, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.